बाकीचे थांबल्यात ना. हा, चला चला चला.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतोय देत नाही.
मराठा समाजाचा संघर्ष गेली अनेक वर्षे आरक्षण मिळावं यासाठी सुरू आहे. या संघर्षाला खऱ्या अर्थाने धार आलेली आहे ती मराठमोळा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे. महाराष्ट्राचं नेतृत्व ते आज करत आहेत आणि आझाद मैदानावरती अगदी प्राणांतिक लढाई त्यांनी आता उचललेली आहे. आणि मला वाटतं आता या वेळेला सरकारला निर्णय घ्यावाच लागणार आहे, कारण गणेशोत्सव अगदी आता सुरू आहे. विघ्नहर्ता शंभर टक्के यामध्ये येणारे सगळे विघ्न दूर करणार, तो दुःख हर्ता आहे, मराठा बांधवांचं दुःख दूर करणार आणि निश्चितपणाने आरक्षण मिळणार आहे. या आरक्षणाला, आरक्षणाच्या मागणीसाठी, या लढ्यासाठी मेरा भारत मुस्लिम ग्रुपच्या वतीने, मुस्लिम बांधवांच्या वतीने जाहीर पाठिंबा आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि याही पुढे ज्या ज्या वेळेला मराठा समाज आम्हाला हाक देईल त्यावेळेला जे जे लागेल त्या सर्व प्रकारचं सहकार्य करण्याचं या ठिकाणी अभिवचन मी आमच्या बांधवाच्या वतीने देतो. आणि अकरा हजार रुपये एक फुल फुलाची पाकळी म्हणून अगदी तिथं आमचे मुस्लिम बांधव मशीद आणि मदरसे उघडे करून ठेवलेले आहे. पाणी असेल, नाश्ता असेल, जेवण असेल, सगळं देण्याचं काम करताय. त्यामध्ये आमचा खरीचा वाटा असावा म्हणून आम्ही अकरा हजार रुपयाची देणगी प्रमुखांच्या हस्ते या ठिकाणी स्वाधीन करत आहोत. जाहीर पाठिंबा आहे आम्हा सगळ्यांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी.
त्यांना स्वतःच्या चरितार्थासाठी काम करावं लागायला लागलंय.
बघू ना.
रोजी रोटी रोजंदारीवर लागलंय लागावं लागतं. यासाठी जे जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे, उपोषण
पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात, काय सांगाल?
आणि
दसरा चौक रिक्षा युनियन गडहिंग्लज मार्फत आम्ही मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आपण ते एकत्र आलेलो आहोत.
किती रिक्षा चालकांचा सहभाग आहे आंदोलनात हे काय?
दोनशे
सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी जे आंदोलन मुंबई इथं चालवलेलं आहे, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज गडहिंग्लजमध्ये सकल मराठा समाज आणि सर्व समाजाच्या वतीनं आज आम्ही प्रांतांना निवेदन देतोय. ज्या पद्धतीनं मनोज जरांगेंचं आंदोलन दडपून टाकण्याचा शासनाचा प्रयत्न चालला आहे, तिथं वीज तोडणे, पाणी तोडणे, हॉटेलं बंद करणे याच्या विरोधामध्ये आम्ही आधी प्र-, प्रथमतः निषेध व्यक्त करतोय. गडहिंग्लजमधून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये खाण्याचं साहित्य, पाण्याच्या बाटल्या पाठवतोय आणि या भविष्यामध्ये सुद्धा आप-, या पद्धतीचं आंदोलन जेव्हा वाढणार आहे त्यावेळेला मनोज जरांगेलाच नव्हे तर मराठा समाजातील प्रत्येक घटक हा आपल्या आरक्षणासाठी आणि हक्कासाठी मुंबईमध्ये त्यांच्या पाठीशी राहील, एवढं या निमित्ताने मी सांगतो.
अ, सर,
आज मनोज जरांगे दादांनी जे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी आंदोलन जवळजवळ सहावं आंदोलन आहे आणि उपोषणाला आज ते पाणी देखील त्यांनी त्याग केला, त्याच्यासाठी महाराष्ट्रातून आणि गडहिंग्लज सारख्या सर्व गडहिंग्लज तालुक्यातल्या सर्व खेडेगावातून देखील गडहिंग्लजला मराठा समाज आणि इतर सर्व समाजातील लोकांनी पाठिंबा व्यक्त केला. त्याच्यासाठी आपण आज प्रांताधिकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि हा लढा उद्यापासून, उद्या गणेश विसर्जन उद्यापासून वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा तीव्र करण्याचा आमचा मानस आहे. गावोगाव देखील प्रत्येक गावा गडहिंग्लज शहरातली, गडहिंग्लज तालुक्यातली जी मोठी गावं आहेत त्या ठिकाणी आंदोलनाचे नियोजन आमचे मराठा समाजाचे सर्व बांधव, इतर समाजाचे सर्व बांधव करण्याचे नियोजन ठरलेलं आहे. त्याचबरोबर मगाशी बऱ्याचशा आमच्या मराठी बांधवांनी असं नियोजन केलं की मुंबईमध्ये तिथं त्यांचे जेवणाचे हाल होतात, पाण्याचे हाल होतात. गडहिंग्लजकरांच्याकडून, मराठी बांधवांच्याकडून देखील जेवणाचं आणि पाणी पाठवण्याचं नियोजन देखील भविष्यात दोन तीन दिवसामध्ये आपलं गडहिंग्लज शहरामध्ये होते. अशाच पद्धतीचा पाठिंबा गडहिंग्लज गडहिंग्लजमधून या भागातून मराठा समाजाला मिळतो, त्याबद्दल मनापासून अगदी आनंद वाटतोय. असं वाटतंय कुठल्याही परिस्थितीमध्ये हा लढा तीव्र झालेला आहे. मराठा समाजाला जे जरांगे दादा जे वापरतात, ओबीसी मधून मागतात, आरक्षण मागतात, गेल्या वेळेला त्यांनी सरसकट कुणबी दाखले देण्याचं संदर्भ आव्हान केलं होतं, तर अठ्ठावन्न हजार कुणबी दाखले मिळेल. सरसकट कुणबी दाखले मिळणे आणि ओबीसी समाजातून आरक्षण मिळाल्यास खरंच मराठा बांधवात थांबणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार सर्व मराठा बांधवांनी केलेला आहे.
अण्णा, आजच्या आंदोलनाला पाठिंबा कोणकोणत्या संघटनांनी दिला होता?
मुस्लिम समाजाने दिलाय, मागासवर्गीय समाजाने दिलाय, लिंगायत समाजाने दिलाय, ख्रिश्चन समाजाने दिलाय. या जात या भूतलावरच्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मराठा बांधवांना पाठिंबा दिलाय.
तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल अण्णा?
मगाशी मी सांगितलंय की उद्याचा एक दिवस विसर्जनाचा असेल, त्याच्यानंतर गावोगावी हा आंदोलन उठा होणार आहे. यातून नाही तर उद्या रॅली निघेल. मुंबईला देखील आमचे मराठा बांधव जाण्याचे नियोजन केलेलं आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण?
तर आज गडहिंग्लजमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. या उपोषणाला विविध धर्माच्या, जातीच्या स- आणि समाजाच्या लोकांनी सक अ, प्रचंड असा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाला एक मोठी अशी धार प्राप्त झालेली आहे आणि उद्या विसर्जनानंतर जास्तीत जास्त मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने कूच करण्याच्या तयारीत आहेत. तसेच त्याच पद्धतीनं त्यांनी गडहिंग्लज प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन ह्या सर्व मागण्या जास्तीत जास्त त- त्वरित देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पोच पोच कराव्यात आणि मराठी स- मराठा समाजाला तातडीने आरक्षण लागू करावं, अन्यथा मराठा समाजाचा जर यात उद्रेक झाल्यास त्याला जबाबदार शासन राहील, असा इशारा त्यांनी गडहिंग्लजमध्ये दिलेला आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.
एक मराठा लाख मराठा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतंय देत नाही?